ऐनपूर येथे पारंपरिक वेशभूषा व्यक्तिमत्व विकास कार्यक्रम संपन्न. ऐनपूर येथील सरदार वल्लभभाई पटेल पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्या मंदिरात पारंपरिक वेशभूषा व व्यक्तिमत्व विकास कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक एन व्ही पाटील हे होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी शाळेचे मुख्याध्यापक अक्षय पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अध्यक्षीय भाषणात एन व्ही पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपल्या मनातील भीतीला वाव न देता निर्भयपणे आपले ध्येय साध्य करावे, आपल्यातील सुप्त कलागुणांना सादर करावे असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता महाजन यांनी तर आभार काजल धनगर यांनी मानले. तसेच कार्यक्रम यशस्वीतेसाठी जागृती पाटील, चंदा महाजन, अक्षदा सपकाळ, आयुष चौधरी, किरण चौधरी, योगिता शिवरामे, सुनंदा पाटील, जाईबाई मावळे यांनी सहकार्य केले. जितू कोळी, Divya Maharashtra News, ऐनपूर.